नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वाईट कर्म करणाऱ्या लोकांना यश, पैसा, समृद्धी मिळते, पण चांगले कर्म करणाऱ्यांना अनेकदा संघर्ष का करावा लागतो असा प्रश्न सर्वांनाच पडत असतो. पण यामागे काही खोल आणि तात्विक गोष्टी आहेत ज्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे पुनर्जन्म किंवा संचित कर्माचा प्रभाव. कधी कधी एखाद्याचं पूर्वीचं चांगलं कर्म त्याला सध्या फळ देत असतं, जरी तो आत्ता वाईट वागत असेल तरी देखील. पण जर तो सतत वाईट वागला तर त्याच्या संचित कर्माचा साठा संपल्यावर त्याला त्याच्या कर्माची किंमत मोजावीच लागते. दुसरी गोष्ट म्हणजे कर्माचं फळ लगेच मिळतंच असं नाही. एखाद्या व्यक्तीला सध्या यश मिळत असेल तर त्याचं वाईट कर्म भविष्यात त्याच्यासमोर उभं राहू शकतं. कधी हे फळ पुढच्या काही वर्षात मिळतं, तर कधी वृद्धपणी, तर कधी पुढच्या जन्मात, अशीही मान्यता आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कधी कधी यश दिसतं पण समाधान नसतं. बाहेरून यशस्वी वाटणारी माणसं आतून तणावात, असंतुष्ट, अशांत असू शकतात. पैसा, प्रसिद्धी, सत्ता यांना खरं यश म्हणायचं की नाही याचा विचार करायला हवा. एखादी व्यक्ती लाखो कमावते पण तिचं मन अशांत, नातेसंबंध तुटलेले, झोप लागत नाही, हे यश आहे का? चौथी गोष्ट म्हणजे परीक्षेचा काळ आणि आत्मिक वाढ. चांगले लोक जेव्हा संघर्ष करतात तेव्हा तो काळ त्यांचा आत्मिक बल, संयम आणि अनुभव वाढवतो. त्यातून त्यांची वैचारिक पातळी उंचावते. ते स्वतःचं आयुष्य अधिक अर्थपूर्ण आणि शाश्वत यशाकडे नेतात. पाचवी गोष्ट म्हणजे ईश्वराची परीक्षा आणि वेळेची परीक्षा. कधीकधी ईश्वर आपल्याला अधिक मोठं देण्यासाठी आपली परीक्षा घेतो. आता थोडा त्रास होईल, पण नंतर हे येणार आहे ते महान असेल असा विश्वास ठेवणं योग्य ठरतं. सहावी गोष्ट म्हणजे सत्य वेळ घेते पण अखेरीस विजयी ठरते. चांगली माणसं संघर्ष करतात कारण ते चुकीची तडजोड करत नाहीत. ते नेहमी योग्य मार्ग निवडतात आणि म्हणूनच ते संघर्षातून जातात. पण त्यांचं बळ, त्यांचं आत्मिक सामर्थ्य हे वाईट यशापेक्षा खूप मोठं असतं. सातवी गोष्ट म्हणजे कर्माचा न्याय अपरिहार्य आहे. ईश्वर शांत असतो पण अंध नाही, हे कायम लक्षात ठेवा. कधी कधी वाटतं की वाईट लोकांना काही शिक्षा होत नाही, पण त्यांच्या आयुष्यात असे वळण येतात जिथे त्यांना स्वतःच्या कर्माची किंमत चुकवावीच लागते. आठवी गोष्ट म्हणजे जग तत्काळ फळ देतं पण योग्य फळ नंतर मिळतं. वाईट कर्माने मिळवलेले यश लवकर येतं पण लवकर जातं देखील.
चांगल्या मार्गाने मिळवलेले यश हळूहळू येतं, पण स्थिर आणि शांततेचं असतं. उदाहरणार्थ, कोणीतरी फसवणूक करून पैसे कमावतो, त्याला झटपट यश मिळालं, पण पुढे त्याचं आयुष्य कोर्ट कचऱ्यामध्ये, भीतीमध्ये आणि एकटेपणामध्ये जातं. नववी गोष्ट म्हणजे वाईट माणसांचं यश म्हणजे मोहाचं जाळ. काही लोक यशस्वी वाटतात, पण ते लोभ, गर्व आणि मोहामध्ये अडकतात. अशा यशामध्ये मनशांती, समाधान आणि नातेसंबंध हरवतात. काही वेळा असेही होते, वाईट व्यक्ती दुसऱ्यांना इजा करून यश मिळवते, पण कधी ना कधी तोच त्रास त्याच्याकडे परत फिरतो. दहावी गोष्ट म्हणजे दृढ राहिलं की यश नक्कीच येतं. एक झाड उगवायला वेळ लागतो, पण जेव्हा ते उगवतं ते छायाही देतं आणि फळही देतं. चांगली माणसं जेव्हा सतत प्रयत्न करतात ते यश मिळवतातच, पण इतरांसाठीही प्रेरणा ठरतात. वाईट माणसाला यश मिळालं म्हणून चांगुलपणा सोडू नका, कारण शेवटी तेच टिकतं जे खरं असतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.